प्रभाग 13मध्ये नवनिर्वाचित नगरसेवकांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न. विद्यमान नगरसेवकांच्या हस्ते हनुमान मंदिराचे भूमिपूजन. अहिल्यानगर महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 अंतर्गत प्रभाग क्रमांक 13मधील नवनिर्वाचित नगरसेवक अविनाश तात्या घुले, सुरेश बनसोडे, अनिता शेटिया, सुजाता पडोळे यांचा साकळाई युवा प्रतिष्ठान, जय हनुमान मंदिर देवस्थान, प्रथमेश लाईट्स, कानडेमाळा आणि परिसरातील नागरिकांनी भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी विद्यमान नगरसेवकांच्या हस्ते हनुमान मंदिराचे भूमिपूजनही करण्यात आले. याप्रसंगी ज्येष्ठ मार्गदर्शक रामदास आप्पा कानडे, मिलिंद पिनूशेठ कानडे, उद्योजक वैभव शेठ जगताप, नंदूमामा कानडे, पोपट मामा रासकर, रामदास मामा गाडळकर, कैलास कवडे, पांडुरंग गाडळकर, राजू मामा पुंड, भाऊसाहेब शिंदे, नितीन बोरुडे, रोहित राऊत, तुकाराम गीते तसेच संपूर्ण परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अतुल ढेपे यांनी केले, तर आभार प्राध्यापक अतुल मोरे यांनी मानले. महिला भगिनींनी नवनिर्वाचित नगरसेवकांचे औक्षण करून शुभेच्छा दिल्या. नागरिकांनी बजावलेला आपला मतदानाचा हक्क आणि आमच्यावर टाकलेला विश्वास, या विश्वासाला आम्ही नेहमीच पात्र राहू, असं प्रतिपादन नवनिर्वाचित नगरसेवकांनी व्यक्त केलंय. नागरिकांनी केलेला सत्कार हा आमच्यासाठी सदैव स्मरणात राहणारा असाच आहे. प्रभागाचा विकास हाच आमचा आता यापुढे ध्यास असणार असल्याचं देखील नवनिर्वाचित नगरसेवकांनी मत व्यक्त केलंय.